नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये आपलं पीक जिल्हा पीक विमा अधिकाऱ्यासोबत काल बोलणं झालं होतं आणि त्याने देखील माहिती दिली होती पीक विम्या संदर्भामध्ये अपडेट म्हणजे काय काय स्टेटस आहे, पंचवीस टक्के पीक विम्याची अग्रिम रक्कम ही कधीपर्यंत दिली आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम ही कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यानंतरच जे काही सोयाबीन पीक विम्याचे पैसे आहे ते आम्ही पुरवत आहोत आणि त्यानंतर धान उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांनी देखील एक रुपयामध्ये पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत त्यांनी पीक विमा धान फसलचा काढला होता. त्यानंतर तूर पिकाच्या शेतकऱ्यांना देखील तुरीचा पीक विमा काढला आणि कापूस उत्पादक जो काही शेतकरी होता त्यांनी देखील कापूस पिकाचा पीक विमा काढला. पण आता नोव्हेंबर ते ऑक्टोबर या महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे व अधिक प्रमाणात पाऊस पडल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं विविध कारणामुळे नुकसान झालं होतं. तर त्यामध्ये आपला सर्व शेतकरी हा पीक विम्यासाठी पात्र झाला होता आणि बहात्तर तासाच्या क्लेम काही शेतकऱ्यांना ऑफलाईन केली तर काही शेतकऱ्यांना ऑनलाईन देखील केली होती. त्यामध्ये पीक विम्याचे अधिकारी जे काही होते त्यांनी बांधावर येऊन शेतावर येऊन आपल्या पिकाची पाहणी करून त्यामध्येच त्यांनी आपल्या पिकाची किती टक्केवारी नुकसान झाली त्यासंबंधी देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खा शेतावर येऊन पीक विम्याचे जे काही अधिकारी होते त्यांनी आकडेवारी काढली होती व प्रत्यक्ष पाहणी केली होती. त्यानंतर त्यांनी सांगितले की येत्या काही महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग होणार आहे. तर मित्रांनो, आता निवडणूक सुरू झाली. निवडणूक सुरू झाली तर निवडणूक त्या चंद्रपूर जिल्ह्यामधील निवडणूक ही आधी झाली, त्यामुळे या पहिल्या टप्प्यामध्ये तर त्यांनी पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मार्च एप्रिलच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याचे जे काही पैसे पंच्याहत्तर टक्के आणि ज्या शेतकऱ्यांना अग्रिमचे सोयाबीनचे पंचवीस टक्के हे वितरित केले होते त्या शेतकऱ्यांना हे मिळणार आहे. पण आता एप्रिल महिना संपून गेला, त्यानंतर मे महिना लागला. आता मेच्या एक तारखेपासून त्यांनी पैसे वर्ग करण्यास सुरुवात केलेली आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या शे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम ही चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वर्ग करण्यात आलेली आहे, फक्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा. आणि त्यानंतर त्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम ही त्यांच्या खात्यावर आली नाही त्या शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड व बँकेचं क अकाउंट हे जाऊन चेक करावं, जेणेकरून कसं आहे त्यांची जर ई के वाय सी झाली नसेल त्यामुळे देखील शेतकऱ्यांचं पैसे हे रखडले गेलेले आहे. त्यांनी असं पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा स्पष्ट सांगितलं आहे की कोणत्या कारणास्तव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पंचवीस टक्के रक्कम ही गेली नाही. त्यानंतर आता ते पंचवीस टक्के अग्रिम रक्कम तर झालं, पण आता पंच्याहत्तर टक्के जे सोयाबीनचे आहे ते या महिन्याच्या अखेरीस किंवा जून महिन्याच्या महिन्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे हे वर्ग करण्यात येईल असं देखील सांगितलं. आणि परत त्यानंतर तूर उत्पादक शेतकरी झाला, कापूस उत्पादक शेतकरी झाला आणि धान उत्पादक शेतकरी झाला, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही जून महिन्यापर्यंत पंधरा ते किंवा शेवटच्या आठवड्यापर्यंत पण खरीपाच्या ठो हंगामाच्या तोंडावर आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात करू व त्यांना पीक विम्याचे पैसे पूर्णतः हे देऊ. पण त्यामध्ये जर ज्या शेतकऱ्यांचं ई के वाय सी नसेल किंवा आधार प्रमाणीकरण झालेलं नसेल किंवा अकाउंटमध्ये काही त्रुटी असेल तर काही शेतकऱ्यांचं कसं आधारला अकाउंट लिंक असते तर त्यामुळे त्यांनी डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये टाकतो अशी देखील माहिती पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा फक्त विषय सांगत आहे त्यांना दिलेली आहे. तर बाकी जिल्ह्यामध्ये उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील एक मे पासून त्याने सांगितले की स्पष्ट की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात बहुतांश जिल्ह्यामध्ये येत आहे. पण काही शेतकऱ्या आता त्रुटी कशा आहे, त्यांनी त्रुटीचं कारण समोर कोणतं ठेवलं, आधार प्रमाणीकरण व अकाउंट म्हणजे हे जे काही मॅच नाही होतात तर त्यामुळे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे वर्ग करण्यास अडचण निर्माण होतात असं देखील त्याने सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, हे झाली चंद्रपूर जिल्ह्याची अपडेट. तर यामध्ये आता जे काही लोकसभेच्या निवडणुकीचं वारे सुरू आहे यामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहे त्यांनी जातीनं लक्ष देऊन जसं बहात्तर तासाच्या आत पीक विम्याचे अधिकारी म्हणतात नुकसान झाल्यानंतर क्लेम करा, तर त्याच पद्धतीने जसं बहात्तर तासाच्या आत क्लेम करायला जाचक अट आहे शेतकऱ्यांना, तसेच या पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना देखील एक जाचक अट लादली पाहिजे की दोन महिन्याच्या आत किंवा शंभर दिवसाच्या आत नुकसान ज्यावेळी आपण क्लेम करतो त्याच्यानंतर शंभर दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे हे वर्ग झालेले पाहिजे, अशी कुठंतरी जाचक अट हे लादली पाहिजे. तेव्हाच हे अधिकारी पीक विम्याचे कंपनी हे रस्त्यावर त्यांना जाब अशी चपराक भेटन व तेव्हा कुठं हे सरकार यांच्या जर मागू जर मागं जर लागून हे काम करून घ्यायला पाहिजे तेव्हा शेतकऱ्यांना वेळेवर पैसे त्यांच्या खात्यावर येते. तर शेतकरी मित्रांनो, अशी हे संपूर्ण माहिती पीक विमा संदर्भामध्ये पीक विम्याचे जिल्हाधिकारी यांच्यासोबत बोलल्यानंतर आपल्याला दिली होती. ते संपूर्ण खरी माहिती आपण तुम्हाला सांगितलेली आहे. परत म महाराष्ट्रातील बाकी जिल्ह्यातील माहितीची अपडेट जशी आली तशी आपण या व्हिडिओमार्फत तुम्हाला देऊ. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपण एक शेतकरी म्हणून आपल्या शेतकऱ्याची व्यथा ही आपल्यालाच माहीत असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करावा जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत पीक विम्या संदर्भामध्ये स्पष्ट माहिती ही पोहोचेल. जर शेतकरी मित्रांनो या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.